नमस्कार, मी भाजी काढायला आली, तर आता दोडकी काढते पहिली. हे दोडकं बघा मोठं झालंय मस्त असं. आता मला भाजी बनवायची आहे ना, तर मी काढून घेते. अजून कोणता काढूया?
हा. ती दोन ती बघ.
आणि इथे कारलं पण लागलंय मध्ये.
कुठे आहे ते? होय, काय कारलं पण लागले.
ते काय कारलं आलंय, काकड्या पण आल्यात मध्ये मध्ये.
कारले आहेत, काकडे आहेत.
काकडे पण आहेत. कुठे आहेत काकड्या?
खाली खाली तिकडे आहेत.
काकड्या आताशा लागतायत काकड्या, म्हणजे इथे एक काय, हा तिथे दिसलेली मला.
तिकडे त्या माकडात ती बघ खाली.
ही काकडी आत्ताशी येत आहेत, आता सुरुवात झाली. आता गणपतीत बरोबर भेटणार काकडी. आणि ही काकडीची फुलं, फुल येतात, मग त्याला फळ पुढे फळ येतं ते.
दोडकी बघा मी काढून घेतली मस्त अशी मोठी मोठी.
ह्याला शिराळी पण म्हणतात ना?
हा, शिराळी पण म्हणतात त्याला, दोडकी पण म्हणतात.
हां.
त्याची भाजी ना खूप मस्त होते, खूपच छान होते भाजी. अशी 2-3 प्रकारे करतात. आणि भेंडी पण लागली आहे बघा, भेंड्या पण लागतायत आताशा, मस्त कवळी कवळी आहेत.
हो, भेंडी तर देखील सुरुवात झाली.
हो, वाली पण लागल्यात.
हो, वाली पण लागलेत.
वाली बघा किती मस्त मोठे आहेत.
किती मोठे आहे एकदम, लांबलचक.
त्याची वालीची पण भाजी मागे एकदा आपण दाखवलेली.
हां, तरी परत एकदा दाखवूया.
हा.
ते उन्हाळी होते, हे पावसाळी.
हो, उन्हाळी होते ते आणि हे पावसाळी आहेत.
हां, उन्हाळी आणि पावसाळी. हे पावसाळी ना?
हो,
बघ झालं.
कारलं.
कारली पण बघा मस्त मोठी झाली आता. एकदा आपण कारल्यांची पण रेसिपी करूया, मस्त भाजी छान.
हो, भाजी होते ना छानपैकी.
मस्त भाजी होते कारल्यांची. हा कारल्यांचा माटव आहे.
हां, कारल्यांचा मटर.
तिकडे दोडक्यांचा आहे. आता पुढे कसलो गो तो कसलो? हे दोडका घेतलंय मी आता भाजीसाठी, स्वच्छ धुवून वगैरे घेतलंय. आता कापून घेते. तर मी कापून घेतलंय. त्याच्या ना शिरांची पण भाजी खूप छान होते. ह्या शिरा असतात ना, चटणी, ह्या शिरा असतात ना त्याची चटणी बनवतात, ते पण खूप छान लागते.
हा, याची चटणी. हां,
हे भरपूर असं मोठं आहे.
चटणी म्हणजे काय टाकतो तसं?
ते चटणी ना मी कधी बनवली नाही, पण बनवताना बनवतात असं. आता हे शिरा आहेत ना, ह्या सगळ्या मी आधी काढून घेते. या पहिल्या ना असं अशा अशा पण हे करतात असं पण या शिरा अशा पण चाचून टाकतात त्याच्यामध्येच हे असं. आणि हे पण भाजीमध्येच घेतात हे सगळं, पण मी आता काढून टाकते ते. याचे सगळ्यांना व्यवस्थित काढून घ्यायच्या.
आता ही ना भरपूर मोठी मोठी लांब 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 असतात. आम्ही लहान होतो ना तेव्हा हे छोटी छोटी माझे वडील करायचे ना हे, तर लहान असायची. आत्ता भरपूर मोठी मोठी लागायला लागली. आता वेगळे असे जाती पण आल्यात ना त्याच्यामध्ये, बिया वगैरे असं, हां त्याच्यामुळे हां वेगळ्या जातीची.
अच्छा अच्छा, हा वेगळ्या जातीची आहेत असल्यामुळे.
आता हे असं झालं आहे. आता मी ना काढून घेतलं आहे सगळं. आता असं कापून घ्यायचं.
सिंपल भाजी असते ना याची?
मस्त कवळं आहे असं, हां एकदमच. आणि अशा फोडी करून घ्यायच्या छोट्या छोट्या.
सिंपल भाजी असते ना याची म्हणजे?
एकदम सिंपल भाजी पण खूप छान लागते चवीला. आणि ही भाजी कोणाकोणाला आवडते ना मला कमेंटमध्ये सांगा. मला पण ही खूप भाजी भरपूर आवडते. ह्याच्यामध्ये ना बटाटा पण घालतात असा बारीक असा कापून एकदम अशाच फोडी करून ना असा बटाटा पण कापून घालतात त्याच्यामध्ये. आणि अशीच पण करतात. आणि ही भाजी चण्याची डाळ टाकून ना खूप छान होते. एकदम कवळी आहेत, मोठी दिसतात आपल्याला, असं आपल्याला वाटतं की कवळी नाही आहेत, पण कवळी आहेत एकदम. ही आत्ता मी ना पहिल्यांदाच भाजी बनवते. ते कापून घेतलं आता अशी सगळी नाही मी हे.
म्हणजे या सीझनचं, म्हणजे आता नवीन नवीन आले.
हां आता ह्या सीझनचं, हां ह्या सीझनचं हे पहिलीच ही भाजी ह्याची. आता हे पण तसंच कापून घेते. या शिरा सगळ्यांना अशा काढून घेते. आणि या भाज्या सिंपल बनवायच्या असतात, त्यातच खूप टेस्ट असते. वेगळं काय असं टाकावं लागत नाही चवीसाठी. या भाजीला भरपूर चव असते. भाजी मी ना कापून घेतली अशी. आता मी त्यासाठी 2 कांदे आणि ह्या 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या पण असं बारीक बारीक कापून घेते. मी आता कढई तापत ठेवली, तेल टाकून घेते. तेल तापलं ना की मग कांदा टाकायचा. या भाजीमध्ये ना मोहरी वगैरे असं जिरं असं फोडणीला नाही टाकत मालवणी पद्धतीमध्ये, म्हणजे इकडे तरी, तर मी माझ्या पद्धतीतच करते. आता कांदा असा ना थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा.
आता मी हिरव्या मिरच्या कापून घेतल्या ना, त्या पण टाकून घेते. कांदा मऊ झाला व्यवस्थित. आता ही चणा डाळ आहे ना, मी थोडीशी अशी घेतली, जास्त नाही, भाजीपुरती. आणि मी 2 तास ती पाण्यामध्ये अशी भिजत ठेवलेली आणि ती छान अशी भिजलेली आहे. तर हे बघा, तुम्ही आता ती टाकून घेते फोडणीमध्ये. ती पण अशी मिनिटभर परतून घ्यायची.
ही भाजी म्हणजे हिरव्या मिरचीमध्येच करतात का जास्त?
हा, हिरव्या मिरचीमध्ये आणि कांदा खोबरा.
कांदा खोबरा.
हो. आता मी ना भाजी पण टाकून घेते. या भाजीमध्ये ना पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही. ते भाजीला स्वतःचं पाणी असतं, ते मीठ टाकलं ना की ते पाणी आपोआप सुटतं. आता मी मीठ पण टाकून घेते लगेच. आणि भाजी भरपूर दिसली ना तरी एकदम अशी कमी होते, त्याप्रमाणेच मीठ टाकायचं. मी मीठ कमीच टाकलं आहे आणि मी हळद पण टाकून घेते लगेच. आणि कोणाला काय मला म्हणजे मी काय हिंग वगैरे पण टाकलं नाही. तुम्हाला हिंग वगैरे असेल हवा असेल किंवा मोहरी वगैरे जिरं काय टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता. ते व्यवस्थित अशी ढवळून घेतली मी आणि मीठ पण वगैरे टाकलेलं आहे. आता ही ना 2 मिनटं, आता मी ना 2 मिनटासाठी झाकून ठेवणार आहे, म्हणजे त्याला पाणी सुटेल व्यवस्थित. आणि आता मी ना झाकून ठेवते आणि एक वाफ येऊन देते आणि तिला मग पाणी पण सुटेल. हे मी ओलं खोबरं घेतलं आहे, ते आता मी ना किसून घेते. मस्त पाणी सुटले भरपूर भाजीला. मीठ टाकलं ना का या भाजीला लगेच पाणी सुटतं.
आता मऊ झाली एकदम ना अशी.
मऊ झाली एकदम. आणि डाळ पण शिजली पाहिजे जरा, म्हणून अशी झाकून ठेवायची 5 मिनिटासाठी.
आता अजून थोडा वेळ मी 2 मिनटासाठी अजून झाकून ठेवते, कारण थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये अजून, ते पाणी सुकून दे, तोपर्यंत मी अजून जरा झाकून ठेवणार.
आता शिजली ना?
हो, डाळ शिजली, डाळ पण शिजली, भाजी पण शिजली.
आज पाऊस खूपच पडतोय एकदम, सकाळपासून चालूच आहे पाऊस.
श्रावण महिन्यातला पाऊस पडतोय.
हा, श्रावण महिन्यातला पाऊस पडतोय, पण हा कंटिन्यू वाला पडतोय आज.
हो, डाळ पण शिजली आता. आता मी ना खोबरं टाकून घेते.
आपलं मालवणी माणसाला खोबरं लागतं का?
खोबरं प्रत्येक भाजीला लागतं. हो,
लागतं.
खोबऱ्यामुळे दिसते पण छान बघ, मस्त चव पण छान येते.
हा, छान दिसते आणि चव देखील छान येते.
झाली आपली आता दोडक्याची भाजी तयार झाली. खोबरं टाकलं की भाज्या तयार. आणि पाणी पण संपलंय आता, पाणी पण नाही आहे. झाली भाजी तयार झाली. गॅस पण बंद करते. मस्त अशी दोडक्याची भाजी बघा तयार आहे. तुम्ही सुद्धा करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.